नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी पिझ्झा. आम्ही हे पिझ्झा बेस विकतच आणलेले आहेत आणि भाजी घरी केलेली आहे. तर टोमॅटो सॉस किंवा केचप टाकलेला आहे आणि बघू शकता अशी भाजी केलेली आहे, कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरचीची, आणि ती टाकायची त्यावर. असं करायचं. आणि चीज काढलं का? चीज पण आहे, बघू शकता चीज. ओह, एक पडलं. <laughs> चीज आणलेत, असे आणलेत क्यूब. हे वरून चीज भरभरायचं. आपला झाला घरगुती पिझ्झा, छानपैकी पौष्टिक <laughs> बेस आहे फक्त विकतचा. अशी भाजी केलेली. आता वरून हे भरभरायचं आणि सगळे बेत बेत चाललेले आहेत आज. हे पण करायचं, थालीपीठं पण करायचं. त्यासाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ असं घेतलेलं आहे. त्यातच जरा ठेचा टाकलेला आहे, ठेचा, कांदा, लसूण ठेचून आणि मीठ, थोडीशी हळद, जिरं आणि आपलं तीळ असं करून हे पीठ मळलेलं आहे. आणि आता ह्याचे करायचे आहेत मस्तपैकी थालीपीठं किंवा धपाटे. आज हे चाललेलं आहे मस्त करायचं. तर करताना बघूया. हे काढायचं. बघू शकता, थोडंसं किसून टाकायचं, किसून. वा, मस्त. चला, असं करायचं चाललेलं आहे मस्तपैकी. आणि आपल्या इकडं ओव्हन पण काढून ठेवलेलं आहे, ओव्हनमध्ये करायचे आहेत. चला घेतो करून आता, मस्तपैकी ठेवायचे आहेत आता. फिरायला चाललंय माझं आज. असा बेत चाललेला आहे आमच्यात मस्तपैकी पिझ्झा. चला या खायला.